नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
banjara समाज अति मागासलेला असल्याचा सर्वात मोठा पुरावा कोणता असेल तर तो माझ्या मते हा आहे की ज्या समाजाला ST आरक्षणातून 75 वर्षाआधी काढून टाकण्यात आले तो समाज 75 वर्षापासून झोपलेल्या अवस्थेत राहतो. या पृथ्वीतलावर, या भूतलावर असा कोणताही समाज नसावा जो 75 वर्ष झोपलेल्या अवस्थेत राहतो. ज्या समाजाला त्याच्या मूळ आरक्षणातून, ज्या ST आरक्षणामधून त्याला काढण्यात येतं तरी देखील तो समाज 75 वर्ष आवाज उठवत नाही. हा त्याच्या मागासलेपणाचा सर्वात मोठा पुरावा आहे. अर्जुनाला, पांडवांना देखील 12 वर्षाचा वनवास देण्यात आला होता, 1 वर्षाचा अज्ञातवास देण्यात आला होता, पण त्याची देखील घरवापसी त्यानंतर झाली होती. श्रीकृष्णाने त्यांना घरवापसी करून दिलेली होती. आमचा 75 वर्षाचा वनवास झालेला आहे. आमचे कितीतरी मुलं आरक्षणापासून वंचित राहिलेले आहे आणि ज्या राजनेत्यांनी आम्हाला आरक्षणापासून वंचित केलं त्यांच्यावर कानूनी कारवाई व्हायला पाहिजे होती. आजही आम्हाला हे विचारल्या जाते की तुम्ही ST मध्ये कसे आहात याचे निकष दाखवा. आज आम्हाला आमच्याच घरामध्ये वापस जाण्यासाठी आम्हाला सबूत मागितल्या जाते, आम्हाला पुरावा द्यावा लागतो की आम्ही ST कसे आहोत. अरे, जो व्यक्ती ज्या घरातून बाहेर पडला त्या घरात परत जाण्यासाठी, त्याच मायबापाजवळ परत जाण्यासाठी त्याला पुरावा देण्याची काय गरज आहे? तरी देखील वेगवेगळे आयोग स्थापन करण्यात आले, वेगवेगळ्या सरकारनी चाचपणी केल्यानंतर परत हे साबित झालेलं आहे की banjara समाज हा आदिवासी आहे, आदिवासी होता आणि तो पूर्ण निकष पूर्णपणे फुलफिल करतो. त्यानंतर देखील तुम्ही त्याला घरवापसी करत नाहीत. माननीय फडणवीस साहेब, मी आपणास विनंती करतो की banjara समाजाला त्वरित आदिवासी समाजामध्ये ST आरक्षणामध्ये परत घर वापसी करून द्यावी, अन्यथा banjara समाज हा अर्जुन बनून महासंग्राम घडवेल. आरक्षण आमच्या हक्काचं आहे. हे फक्त आंदोलन नसून हे एक धर्मयुद्ध आहे. ज्या जातीवर अन्याय झालेला आहे त्या जातीने आपल्या हक्कासाठी लढणे हा एक धर्मयुद्ध आहे आणि तो धर्मयुद्ध आम्ही लढणार. माननीय फडणवीस साहेब, आम्ही अपेक्षा करतो की तुम्ही आमची भावना समजून घ्याल आणि आम्हाला लवकरात लवकर आमची घरवापसी करून द्याल, आम्हाला बंजाराला मूळ प्रवाहात परत घेऊन याल. धन्यवाद.